नमस्कार मित्रांनो, तुम्हाला महाड तालुक्यातील हे हिरण लोकेशन माहित आहे का? तर चला, तुम्हाला घेऊन जातो.
त्यात आधी आपल्याला मुंबई गोवा हायवेवरून महाड MIDCच्या रोडने जायचे आहे. तेथून पुढे गेलो की आपल्याला लागतो कुसगाव फाटा. तेथून डावीकडे जाऊन आपण सरळ गेलो की आपण पोचतो कुसगाव गावाकडे. तिथून थोडं पुढं गेलो की आपल्याला हा दिसतो खरबाचा कोंड बोर्ड. तिथून लेफ्ट मारून आपण सरळ गेलो की आपण पोचतो खरबाच्या कोंडावर. आणि जिथं हा रस्ता संपतो तिथं गाड्या लावल्या की एक 2 ते 3 मिनिटात चालत गेलो की आपण पोचतो आपल्या या सुंदर धबधब्याकडे. जर फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत जर तुम्ही येत असाल तर मित्रांनो, बेस्ट लोकेशन आहे हे तुमच्यासाठी.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते.